ऊसतोड मजूर पुरवण्याच्या बहाण्याने साडेचार लाखांची फसवणूक. ऊसतोडीसाठी मजूर पुरवण्याच्या बहाण्याने एकाचा साडेचार लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला. या प्रकरणी किरण श्रीपाल चव्हाण, वयवर्ष सत्तेचाळीस, राहणार समडोळी, तालुका मिरज यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात तक्रार नोंदवली. पोलिसांनी संभाजी बिरू डोंबाळे, राहणार घोलेश्वर, तालुका जत याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा या वर्षभरात डोंबाळे यांनी फसवणूक केल्याची चव्हाण यांनी तक्रार केलेली आहे. ऊस तोडीसाठी मजूर पुरवण्याच्या कामी चव्हाण यांनी डोंबाळे याला नऊ लाख सदतीस हजार सातशे एकोणचाळीस रुपये दिले होते. त्यापैकी चार लाख सत्याऐंशी हजार सातशे एकोणचाळीस रुपयांचे काम सं संशयितांनी केलेले आहे. उर्वरित चार लाख पन्नास हजार रुपयांच्या कामासाठी मात्र मजूर पुरवले नाहीत. चव्हाण यांनी गेली तीन ते चार वर्ष पाठपुरावा केला, पण डोंबाळे यांनी दाद दिली नाही. त्यामुळे चव्हाण यांनी पोलिसात धाव घेतली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.